योगायोग असा झाला की भालेराव महाराजांना असं वाटलं, परभणीमध्ये एक विद्यानगरला माऊली मंदिर आहे, तिथं कुठल्याही प्रकारचं भजन होत नव्हतं एकादशीच्या दिवशी. माऊलीचं मंदिर असताना तिथं भजन होत नाही, कीर्तन होत नाही, काय होत नाही. मग ती कल्पना आम्हाला थोडंसं ते खटकलं मॅटर आणि म्हणलं इथं एवढं मोठं माऊलीचं मंदिर असताना इथं भजन होत नाही, खास करून एकादशी दिवशी आणि तेही माऊलीच्या मंदिरात. मग भालेराव महाराज माझ्याकडे आले आणि त्यांनी म्हणलं की आपण इथं भजन सुरू करू, इथं कीर्तनाची परंपरा. मग आम्ही त्या कमिटीला भेटलो, त्यांनी आम्हाला होकार दिला. त्याच्यानंतर पहिलं कीर्तन मागच्या एकादशी दिवशी झालं आणि आता 16 तारखेला परभणीकरांना सगळ्यांना आव्हान आहे, 16 तारखेला महाराष्ट्रातले लाडके कीर्तनकार हबप नामदेव महाराज रेंगे यांचं नामदेव चरित्र यावर कीर्तन होणार आहे. तुम्ही लाखोच्या संख्येने तिथं यावं हीच विनंती. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. मी कैलास पंडितराव भालेराव, कैलास पंडितराव भालेराव. हां, चोपडे साहेब आणि मी दोघांनी मिळून प्रत्येक एकादशीला माऊली मंदिर विद्यानगर येथे 15 दिवसाला कीर्तन करण्याचं आयोजित केलं आहे. हां, एकादशी. आणि आमची एक अशी इच्छा आहे की प्रत्येक महाराजाला विनंती आमची की प्रत्येक महाराजांनी निष्काम सेवा म्हणून आम्हाला सहकार्य करावं. बस, पत्ता विद्यानगर माऊली मंदिरामध्ये.
यूट्यूब चॅनल आहे यांचं माऊली कीर्तन सोहळा या नावानं. या चॅनलवरती श्री गणेशरावजी चोपडे यांच्या संकल्पनेतून एक आगळा वेगळा सप्ताह सुरू होत आहे. सप्ताह म्हणजे प्रति एकादशीला एक वेगवेगळ्या कीर्तनकारांची कीर्तनकार इथे येऊन आपली निष्काम सेवा तिथे देतील. यामध्ये संत चरित्र या विषयावरती सध्याला कीर्तन सुरू आहेत. तरी परभणी शहरातील तसेच परभणी जिल्ह्यातील जे कोणी वारकरी संप्रदायातील निष्काम सेवा करणारे वारकरी असतील या सर्वांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की आपणही या सेवेमध्ये भाग घ्यावा व आपला जो काही सहभाग आहे या सहभागातून भाविक भक्तांना देखील त्याचा आनंद घेता येईल, याकरता सर्वांना यातर्फे आवाहन करण्यात येत आहे. रामकृष्ण हरी.